नमस्कार, न्यूज यात्रामध्ये आपलं स्वागत. आज आपण चर्चा करणार आहोत महाराष्ट्राच्या राजकारणामधील एकनाथ शिंदेची शिवसेना या पुढच्या काळामध्ये कशा पद्धतीने वाटचाल करणार या विषयावर. अनेक प्रश्नचिन्ह सध्या एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेच्या बाबतीमध्ये उपस्थित झालेले आहेत. सर्वात महत्त्वाचं म्हणजे एकनाथ शिंदेंनी जो दिल्ली दौरा केला, तर त्या दिल्ली दौऱ्यामध्ये एकनाथ शिंदे यांनी असा प्रस्ताव अमित शहांकडे ठेवला होता की आमचा पक्ष आम्ही भारतीय जनता पक्षामध्ये विलीन करतो आणि आम्हाला मुख्यमंत्रीपद आपल्याला जर दिलं तर आम्ही या प्रस्तावावर आपण विचार करावा, असा थेट आरोप शिवसेनेचे उद्धव बाळासाहेब ठाकरेचे नेते खासदार संजय राऊत यांनी केला. त्यावर शिवसेनेच्या एकनाथ शिंदेच्या गटातर्फे स्पष्टपणे नकार देण्यात आला आणि नरेश म्हस्के यांनी असंही सांगितलं खासदार की अमित शहांची आणि एकनाथ शिंदेंची भेटच झाली नाही. या सगळ्या घडामोडी घडत असताना दिल्लीहून एक आणखीन मोठी बातमी आली, ती म्हणजे सुप्रीम कोर्टाने एकनाथ शिंदे यांची शिवसेना आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेनेमध्ये जो न्यायालयीन वाद सध्या सुरू आहे त्या वादामध्ये उद्धव ठाकरे यांनी एक हस्तक्षेप याचिका दाखल केली होती आणि त्या याचिकेमध्ये किमान आता एकनाथ शिंदे गटाचं जे शिवसेनेला जे धनुष्यबाण चिन्ह दिलेलं आहे ते तरी गोठवावं अशी विनंती उद्धव ठाकरेंच्या वकिलांनी सुप्रीम कोर्टामध्ये केली. तर त्यावरच्या सुनावणीच्या वेळी सर्वोच्च न्यायालयाने असा पवित्रा घेतला की आपण हे जे मूळ प्रकरण आहे, दोन्ही शिवसेनेमधलं जे भांडण आहे निवडणूक आयोगाकडचं, तर त्यावर आपण अंतिम निकाल देऊ. त्यामुळं आता अंतिम तुमची जी बाजू आहे ती मांडण्याची तयारी करावी आणि त्यासाठी त्यांनी 20 ऑगस्टची तारीख तयार केली. मला असं वाटतं की आज 15 जुलै आहे आणि साधारणपणे एक महिना आणि 5 दिवस पुढचे महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये प्रचंड महत्त्वाचे असणार आहेत, कारण या सगळ्या काळामध्ये महानगरपालिकांच्या निवडणुकीच्या सगळ्या वाटाघाटी महायुती असेल किंवा महाविकास आघाडी असेल यांच्या होणार आहेत. निवडणुका तारखा जरी जाहीर झालेल्या नसल्या तरी दिवाळीनंतर या निवडणुका कधीही होऊ शकतात अशी आत्ताची स्थिती आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये महायुतीमधील अत्यंत महत्त्वाचा असा पक्ष शिवसेनेचा एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालचा हा जर अडचणीत असेल तर मग जागा वाटप करायचं कसं, हा सगळ्यात मोठा प्रश्न आत्ता या महायुतीसमोर पडलेला आहे. आपण आता सध्या तुर्तास एकनाथ शिंदे गटाचे जे वादग्रस्त मंत्री आहे त्याच्यावर चर्चा करणारच नाही, कारण तो स्वतंत्र चर्चेचा विषय आहे. परंतु न्यायालयीन पातळीवरती आता साधारणपणे काय काय होऊ शकतं आणि या सगळ्या निर्णयाकडं म्हणजे 20 ऑगस्टला जी अंतिम सुनावणी होणार आहे तर त्या अंतिम सुनावणीमध्ये साधारणपणे एक अंदाज येईल कायदे तज्ज्ञांना की हा निकाल कुणाच्या बाजूने जाईल, कारण आतापर्यंतच्या सगळ्या निकालामध्ये प्रचंड ताशेरे निवडणूक आयोगावर पण सुप्रीम कोर्टाने ओढले होते. निवडणूक आयोगाने अनेक प्रकारची मनमानी केली असं सुद्धा ताशेरे ओढले होते, मात्र अंतिम निकाल सुप्रीम कोर्टाने काही दिलेला नव्हता आणि त्याच्यामुळं एकनाथ शिंदे गटाला लोकसभा निवडणुकीमध्ये पण आणि विधानसभा निवडणुकीमध्ये पण धनुष्यबाण चिन्ह मिळालं आणि त्यांनी त्यामध्ये आपल्या पक्षाला महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये एक मोठं स्थान निर्माण करून दिलेलं होतं.
या पुढच्या काळात मात्र धनुष्यबाण चिन्ह हे आता पणाला लागलेलं आहे. त्याचं मुख्य कारण असं आहे की आता कायदेतज्ञांच्या मते असं सांगितलं जातं आहे की या सगळ्या निकालामध्ये दोन तीन शक्यता आहेत. एक तर पहिली शक्यता अशी वर्तवली जात आहे की धनुष्यबाणाच्या चिन्हासकट उद्धव ठाकरेंच्या सगळ्या दाव्यांना जर फेटाळलं आणि एकनाथ शिंदेंच्या बाजूने पूर्णपणे निकाल गेला तर मग महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये कायदेशीर बाजूनं एकनाथ शिंदेंना काही फार अडचणी असणार नाहीत, त्यामुळे त्यांची बाजू सुरक्षित राहील अशी एक स्थिती, एक शक्यता वर्तवली जाते. पहिली न्यायालयाचा विषय असल्यामुळे मी अत्यंत जबाबदारीनं या ज्या शक्यता आहेत, खरं म्हणजे न्यायालयाच्या निकालावर आपण भाष्य करत नाही, आपण शक्यता गृहीत धरलं जात आहे आणि कायदे तज्ज्ञांशी चर्चा करून आपण ही बाजू मी आपल्याला सांगत आहे. दुसरी शक्यता अशी आहे की एकनाथ शिंदे गटाला त्यांचं नाव पक्षाचं बदलावं लागेल आणि त्यांचं चिन्ह गोठवलं जाऊ शकतं, अशी पण एक शक्यता नाकारता येत नाही. आणि तिसरी शक्यता अशी आहे की निवडणूक आयोगाने जो मूळ पक्षांतर झालं होतं तर त्यावेळी जर आमदारांचा जो पक्षांतर विरोधी काय बंदी विरोधाचा कायदा आहे त्यावर जर निकाल दिला तर मात्र महाराष्ट्रातल्याच नाही तर देशाच्या राजकारणामध्ये प्रचंड खळबळ माजेल असा तो निकाल असणार आहे. त्यामुळे या निकालाकडं लक्ष लागलेलं आहे. आता गंमत अशी आहे की 20 ऑगस्टच्या आधी एकनाथ शिंदे गट हा सर्वोच्च न्यायालयामध्ये त्यांची बाजू मांडण्यासाठी तयारीला लागणार आहे. त्याच ताकदीनं शिवसेनेचे उद्धव बाळासाहेब ठाकरे हे सुद्धा मैदानात उतरलेले आहेत. कपिल सिब्बल यांनी सुद्धा युक्तिवाद केलेला आहे. त्यामुळे या न्यायालयीन लढाईमध्ये 20 ऑगस्टला काय होतं याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. आता 20 ऑगस्टला निकाल तर लागणार नाही, परंतु 20 ऑगस्टपर्यंत अंतिम सुनावणी म्हणजे याच्या ज्या सुनावणीच्या तारखा पडत होत्या आणि निकाल लांबला जात होता, त्यामुळे कुठंतरी आता हा निकाल लवकर लागणार आहे. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये या निकालाचे प्रचंड मोठे परिणाम होणार आहेत. ते सगळ्यात महत्त्वाचं कारण असं की हा निकाल महानगरपालिकांच्या निवडणुका जाहीर होण्याच्या आधी लागतो की नंतर लागतो हा सुद्धा तितकाच महत्त्वाचा विषय आहे. पण निकाल लागल्यानंतर एकनाथ शिंदेंचा पक्ष, त्यांचं अस्तित्व आणि महाराष्ट्राचं पुढचं राजकारण या सगळ्यांवर एक मोठं प्रश्नचिन्ह निर्माण झालेलं आहे. आणि अशा सगळ्या परिस्थितीमध्ये आपला नेता अडचणीत असताना शिवसेनेचे मंत्री मात्र वेगवेगळ्या वादाच्या भोवऱ्यात अडकत आहेत आणि त्यांची वेगवेगळी प्रकरणं बाहेर येत आहेत. आज तर खुद्द मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा काही मंत्र्यांच्या वागणुकीबद्दल नाराजी व्यक्त केली आणि आपण मंत्री असताना कशा पद्धतीनं वर्तन करायला पाहिजे असं त्यांनी सरळ जाहीर विधान करून एकनाथ शिंदे गटाला एक चपराकच लगावलेली आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शिंदेंना आता एक न्यायालयीन लढाई तर लढायची आहेच आहे, परंतु दुसऱ्या बाजूनं संजय गायकवाड यांनी जी मारहाण केलेली आहे हे विषयांतर नाही होते. मी थोडंसं मुद्दा समजावून सांगतो की अशा पद्धतीनं पक्षामध्ये सगळं वातावरण चलबिचल असताना, आमदार निवासामध्ये मारहाण झालेली असताना एकनाथ शिंदे असं म्हणतात की मारहाण करणं चुकीचं आहे आणि दुसऱ्या दिवशी संजय गायकवाड येऊन सांगतात की मी काही चूक केलेली नाही. त्यामुळं पक्षावर एकनाथ शिंदेचं नियंत्रणाच्या बाबतीत सुद्धा प्रश्नचिन्ह निर्माण केले जात आहे. आणि एका बाजूनं न्यायालयात लढाईत अडकलेले एकनाथ शिंदे, दुसऱ्या बाजूनं थेट पक्ष विलीन करून आम्ही मुख्यमंत्रीपद आम्हाला द्या असे म्हणणारे एकनाथ शिंदे, किंवा या सगळ्या कचाट्यातून बाहेर पडून पुन्हा आम्हाला महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये सही सलामत बाहेर पडून पुन्हा जसे शिवसेनेतून बाहेर पडून सुरत गुवाहाटी मार्गे येऊन मुख्यमंत्री झाले होते, तसं पुन्हा काही करणारे एकनाथ शिंदे, असे कोणता शिंदे आपल्याला नेमके आपल्याला बघायला मिळतील हे आगामी काळ ठरवणार आहे. त्यामुळं एकनाथ शिंदेच्या राजकारणाकडं विशेषतः मुंबई, ठाणे आणि छत्रपती संभाजीनगरमधील भाजप आणि एकनाथ शिंदे गटाच्या आघाडीकडं, युतीकडं फार लक्ष लागून राहणार आहे. आपण या सगळ्या घडामोडीवर लक्ष ठेवणारच आहोत आणि पुढच्या काळात सुद्धा एकनाथ शिंदे गटांच्या असेल किंवा भारतीय जनता पक्षाच्या असेल, दोन्ही पक्षामध्ये काय नेमके हालचाली सुरू आहेत हे आपण न्यूज यात्रानं बघणार आहोत. News Yatra हे चॅनल आपण सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. तुर्तास इतकंच, धन्यवाद.